तुम्हाला माहीत आहे का मंडळी, मैद्याच्या पोळीवर चिंचेची आंबट गोड चटणी लावली आणि काही मसाले भुरभुरले तर काय होईल? चला तर मग या व्हिडिओमध्ये बघूया काय होईल ते. नमस्कार मंडळी, दोन वाटी मैदा घेतला आणि अर्धा वाटी बेसन घेतलं. त्यामध्ये थोडा ओवा घातला क्रश करून हातावर आणि चवीपुरतं मीठ घातलं. आणि मिक्स करून घेतलं आणि यात आता कडकडीत गरम तेल घातलं. छान कडकडीत तेल करायचं आहे गरम आणि ते घालायचं आहे. तेलाचं मोहन दिलं कडकडीत गरम तेलाचं आणि छान ते तेल चोळून घेतलं मैद्याला. हे बघा असं या प्रकारे व्हायला पाहिजे. हे बघा गोळा होत आहे म्हणजे आपलं मोहन तेलाचं एकदम व्यवस्थित आणि बरोबर आहे. आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊ. मैदा आणि बेसन मळून घेणार आहोत. हे बघा आपली कणिक मळून झाली. आता पंधरा मिनिटं रेस्ट देऊ आणि बाजूला एकीकडे आपला मसाला तयार करून घेऊ. सोप घेतली, धणे घेतलं, जिरं घेतलं, पांढरे तीळ घेतले, हे छान भाजून घेतले खमंग सुगंध सुटेपर्यंत. खूप छान सुगंध सुटतो या मसाल्याचा. आणि आपले भाजून झाले आहे. आता हे वेगळ्या भांड्यात थंड व्हायला काढून घेतले आणि खोबरं भाजून घेतलं. खोबरं पण छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पण बाजूला काढून घेतलं. आता पूर्ण मसाले हे थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये हे मसाले वाटून घ्यायचे आहेत. बारीक वाटायचे नाही आहे, दरदरीत वाटायचे आहे. आता त्याच मसाल्यामध्ये तिखट घातलं, हळद घातली, आमचूर पावडर घातलं, थोडी साखर घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता हे वाटून घ्यायचं आहे.
वाटून झालेलं आहे. हे बघा, या प्रकारे वाटून घ्यायचं आहे, थोडं दरदरीत वाटायचं आहे. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आता हे मसाला आपला वाटून झाला आहे, हे वेगळं काढून घेतलं वेगळ्या प्लेटमध्ये आणि पंधरा मिनिटानंतर आपला गोळा मैद्याचा छान सेट झाला आहे. थोडं पाणी घालून आणखी एकदा मळून घेतलं तर मळून झालेलं आहे. आता याचे गोळे वेगवेगळे करून घेऊ आणि ह्या गोळ्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे, चपाती लाटून घ्यायची आहे. छान पातळ लाटून घ्यायचं आहे. हा स्नॅक्सचा प्रकार आहे, गुजराती स्नॅक्स आहे, पण महाराष्ट्रात खूप जास्त प्रमाणात फेमस झालेला आहे. हे महाराष्ट्रात जास्त पॉप्युलर आहे हा स्नॅक्सचा प्रकार आणि सगळ्यांना खूप आवडतो. पोळी लाटून झाली आहे. आता त्यात त्यावर चिंचेची चटणी लावली, आंबट गोड अशी छान स्प्रेड करून घेतली आणि जो मसाला तयार केला तो घातला त्यावर. हा पण छान स्प्रेड करून घेतला आणि याचा रोल तयार केला. असा एकदम टाईट रोल करायचा आहे आणि हे रोल आता कापून घेऊ. रोल तयार झाला आहे, हे कापून घ्यायचं आहे. छान खुसखुशीत होते ही. हे बघा, छान खुसखुशीत होते हा स्नॅक्स. ही स्नॅक्स हा स्नॅक्सचा प्रकार मस्त आणि आंबट गोड चटपटीत आणि खुसखुशीत होतो. हे बघा, या प्रकारे असे कापून घेतले आणि थोडं हातावर घेऊन त्याला दाबून घेतलं.
आता दुसरी पण पोळी लाटून घेतली, त्यावर पण चिंचेची चटणी स्प्रेड करून घ्यायची आहे. याच प्रकारे आपण सगळे पोळ्या तयार करून घेऊ आणि कापून घेऊ. हे बघा, या प्रकारे आणखी तो मसाला भुरभुरायचा आहे. याचं पण रोल करून घेतलं, छान टाईट रोल करायचा आहे. हे पण कापून घेतलं, आपलं कापून झालेलं आहे. असं हातावर घेऊन थोडं दाबून घ्यायचं आहे. आपले पूर्ण रोल कापून झाले आहे. आता हे तळून काढू. वाव, मस्त छान कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि जेव्हा आपण तळून काढतो तेव्हा मीडियम फ्लेमवर तळून काढायचं आहे. हे बघा, छान खुसखुशीत होतपर्यंत छान असं मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायचं आहे. वाव, मस्त कलर आलेला आहे, दिसते पण छान. बढिया. अशाच प्रकारे पूर्ण वड्या तळून घ्यायच्या आहे. आता कळलं का मंडळी, मैद्याच्या पोळीवर चिंचेची चटणी लावली आणि मसाला भुरभुरला तर काय होईल? खूप छान अशी खुसखुशीत आणि चटपटीत अशी bhakervadi होईल. आपली bhakervadi तयार झाली आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान आणि टेस्टी होते ही. छान खुसखुशीत झालेली आहे, चटपटीत मसाला आहे त्यात, मस्त जबरदस्त बढिया. तुम्ही पण bhakervadi घरी करून बघा आणि एन्जॉय करा. वाव, बढिया, मस्त. बाय.